क्रुसाच्या नोव्हेन्याची प्रार्थना. हे आदरणीय प्रभू आणि तारणकर्त्या येशू ख्रिस्ता, आमच्या पापांसाठी तू वधस्तंभावरचे मरण सोसलेस. हे येशूच्या पवित्र क्रुसा, माझा खरा प्रकाश हो. हे येशूच्या पवित्र क्रुसा, चांगल्या विचारांनी माझा आत्मा भरून टाक. हे येशूच्या पवित्र क्रुसा, माझे सर्व वाईटापासून संरक्षण कर. हे येशूच्या पवित्र क्रुसा, माझे सर्व धोक्यापासून संरक्षण कर. हे येशूच्या पवित्र क्रुसा, सर्व शत्रूपासून माझे संरक्षण कर. हे येशूच्या पवित्र क्रुसा, माझे धोकादायक मरणापासून संरक्षण करून मला सार्वकालीन जीवन दे. क्रुसाला खिळलेल्या हे नाझरेतकर येशू, आता आणि सदा सर्वदा माझ्यावर दया कर. येशूच्या अनमोल रक्ताच्या सन्मानार्थ त्याच्या मरण, पुनरुत्थान व स्वर्गारोहणाने मला सार्वकालिक जीवनाचा लाभ मिळू दे. हे सत्य आहे की गोठ्यामध्ये नाताळच्या दिवशी येशू ख्रिस्त जन्माला आला. हे सत्य आहे की उत्तम शुक्रवारी कालवरी येथे येशू ख्रिस्ताला क्रुसी खिळले. निकदेमस आणि योसेफ, ज्यांनी आमच्या प्रभूला क्रुसावरून खाली आणले आणि त्याला पुरले, हे सत्य आहे की येशूचे स्वर्गारोहण झाले. म्हणून येशू ख्रिस्ताचा आदर मला आहे. माझे जे दृश्य आणि अदृश्य शत्रू आहेत, त्यांच्यापासून माझे आता आणि सदा सर्व काळासाठी संरक्षण कर. हे येशू ख्रिस्ता, माझ्यावर दया कर. मरिया आणि योसेफ, माझ्यासाठी प्रार्थना करा. हे येशू ख्रिस्ता, तुझ्या क्रुसावरील अति व दुःख सहनाद्वारे माझ्याही दुःखाची भीती व भय ह्यांच्यावर मी मात करावी म्हणून मला धैर्य दे. हे ख्रिस्ता, हा तुझा क्रुसाचा मार्ग स्वीकारण्यास मला तुझी कृपा मिळू दे. आमेन. हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसेच पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जशी आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो, तशीच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आमचे संरक्षण कर. आमेन.
नमे कृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. नमे कृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. नमे कृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो, जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्वदा असो. आमेन.